बियॉन्ड the kitchen टेल्समध्ये आज आपण बनवणार आहोत मासवडी व झणझणीत रस्सा. त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये आपण लवंग, काळी मिरी, दालचिनी या सर्व गोष्टी आधी थोड्याशा परतवून घेऊयात. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण खसखस व पांढरे तीळ भाजून घेऊयात. हे पांढरे तीळ थोडेसे परतत आले की आपण त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घेऊयात. तेलामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून छानसा लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. हे सर्व जिन्नस, हे सर्व मिश्रण आपल्याला तिन्ही वेगवेगळी गोष्टी ठेवायच्या आहेत. यानंतर बारीक करून घेताना ह्या तिन्ही गोष्टी वेगवेगळ्या प्रकारे बारीक करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कांदा थोडा परतून झाला की त्यानंतर आपण एक एक करून सगळं मिक्सरमधून मिश्रण हे बारीक करून घेणार आहोत. आणि या मिश्रणासोबतच आपण त्यासोबत टाकणार आहोत थोडंसं हळद, तिखट आणि गरम मसाले किंवा धणा पावडर आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. आणि हां, या सर्वांसोबत कोथिंबीरही घालायला विसरू नका. त्यानंतर आपण हे सर्व मिश्रण एकदा वाटून घेऊयात आणि बाजूला काढून ठेवूयात. त्यानंतर पुन्हा मिक्सरच्या भांड्यात हिरव्या मिरच्या, थोडेसे जिरे, हिरवी मिरची, जिरे आणि कोथिंबीर घालून आपण पुन्हा पिठल्याची तयारी करूयात. पिठल्यासाठी कढईत आपण तेल गरम केल्यानंतर थोडीशी हळद घालूयात आणि त्याचबरोबर थोडंसं परतून घेऊयात. आता हे गरम होईपर्यंत यासोबत आपण घेऊयात थोडंसं पाणी. मी 2 वाट्या पाणी घेतलं आहे 1.5 वाटी बेसन पिठासाठी. बेसनाचं प्रमाण चुकले की मासवडी ही फसते, त्यामुळे हे प्रमाण अगदी बरोबर घ्यायला हवे. आणि जसं जसं थोडं थोडं हळूहळू करून आपण त्याच्यामध्ये बेसन पीठ हे ॲड करणार आहोत, जेणेकरून ज्या काही गिठुळ्या आहेत त्या होत नाहीत. आणि हे बेसन पटापटा शांतपणे मंद आचेवरती आपल्याला सतत फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गिठुळ्या होणार नाहीत. नंतर एखाद्या कॉटनच्या सुती कपड्यावरती थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आपल्याला ते कपडे. त्यावर थोडासा खोबऱ्याचा किस टाकायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर बरोबर मध्यभागी आपल्याला टाकायची आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकल्यानंतर आपण मासवडी जी आपण मासवडीसाठी बनवलेलं पिठलं जे आपण झाकून ठेवलं आहे ते आपण बरोबर या भागाच्या मध्यभागी टाकायचं आहे. उरलेलं पिठलं हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून हे थंड होणार नाही याची आपण काळजी घ्यायची. मग हाताला थोडंसं पाणी लावून किंवा अजून तांब्याने वाटीने हे गरम गरम पिठलाची आपल्याला भाकरी थापायची आहे. भाकरी थापायची आहे म्हणजे एक प्रकारची आपल्याला वडीसाठीचं बनवून हे असं पिठलं पूर्ण ह्याच्यावरती पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्या बरोबर मध्यभागी आपल्याला हे जे सगळं सारण आहे जे आपण सुरुवातीला बनवलं होतं ते सगळं सारण त्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे सारण भरवल्यानंतर आपल्याला एका बाजूने याची घडी दुमडायची आहे आणि आपल्याला याला मासवडीसारखा आकार द्यायचा आहे. आता हे सारण मी भरल्यानंतर आता बरोबर एका रुमालाच्या एका बाजूने ही वडी मी दुसऱ्या बाजूला गुंडाळणार आहे आणि त्याचबरोबर याला एक देणार आहे त्रिकोणासारखा माशासारखा आकार, म्हणून याला मासवडी असं नाव आहे.
करून घेतलंय आणि हे बघा किती छानसा आपला मासवडी तयार झाली आहे. हे बेसन जर व्यवस्थित बनलं अगदी अचूक प्रमाणात तर मासवडी आपली फार उत्तम बनते. आणि अशी मासवडी मी आता बनवून साईडला काढून ठेवली आहे. आता आपण याबरोबर करूयात झणझणीत असा रस्सा. रश्श्यासाठी आपण एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊयात. तेलाबरोबरच आपण एक उभा बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये परतायला टाकूयात. या कांद्याबरोबरच आपण त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकून घेऊयात. हरभऱ्याच्या डाळीसोबतच आपण त्यामध्ये आणि हे सर्व मिश्रण परतून घेऊयात. त्यासोबतच यामध्ये खोबऱ्याचा कूट घालून घेऊयात. खोबऱ्याचा किसही म्हणतात अनेक भागात. आणि हे सर्व मिश्रण आपण थोडं लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. हे सर्व मिश्रण परतून झाल्यानंतर आपण थोडं थंड होऊ देऊयात आणि त्या थंड झाल्यानंतर हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन आपण हे सगळं वाटून घ्यायचं आहे. पण त्यासाठी त्या अगोदर त्यामध्ये हळद, लाल तिखट, काळा मसाला आणि जे काही आपल्याला गरम मसाला जो काही आपल्या किचनमध्ये असेल तो आपण यामध्ये सगळ्यामध्ये ॲड करू शकतो. थोडंसं लाल तिखट, थोडासा कांदा लसूण मसाला, एक काळा मसाला मी मटणाच्या भाज्या करण्यासाठी घेतला होता तोच काळा मसाला मी आज यामध्ये वापरला. असं छान प्रकारे आपलं हे वाटण तयार झालं आहे. त्यानंतर कढईमध्ये एका गरम तेल तापायला ठेवलं आहे आपण, त्याच्यामध्ये जिरे घातलेत आणि हा सगळा मसाला आपण हे जे जे काही मिक्सरच्या भांड्यातून केलेलं मिश्रण आपण कढईत टाकलं आहे आणि मी यामध्ये पाणी ओतलं आहे मिक्सरच्या भांड्यातूनही पुसून आणि असं त्यानंतर मी या भांड्यामध्ये गरम पाणी ओतलं आहे. गरम पाणी ओतल्यामुळे आपली जी काही तर्री आहे भाजीची ती तशीच टिकून राहते आणि त्यानंतर मी त्यामध्ये घातलं आहे चवीपुरतं मीठ आणि अशी आपल्याला छानसर पद्धतीने ही भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे. अशा रीतीने आपला मासवडीसाठीचा रस्सा हा तयार झाला आहे. हा मासवडीचा रस्सा गरम गरम ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू यासोबत खूप छान लागतो. अगदी मटणाच्या भाजीला उत्तर देणारा हा रस्सा असतो. आणि त्यानंतर आता आपण कापून घेऊयात आपल्या मासवड्या. तर मासवड्या आपण एकदम अगदी हलक्या हाताने आपण कापून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपण चाकूचा किंवा सुरीचा वापर करू शकतो. बघा बरोबर मध्यभागी माझा सारण बरोबर छानपैकी भरलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्या मासवड्या तयार झाल्या.